बच्चू कडू यांच्याशी चर्चेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Amravati त प्रतिक्रिया दिली. चर्चेतूनच मार्ग निघत असतात, कुणीही आडमुठी भूमिका घेऊ नये, आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे, चांगल्यातला चांगला मार्ग आम्ही काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
आमची चर्चा आहे संध्याकाळी सात वाजता मी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आमचे मंत्री हे आम्ही सगळे त्या ठिकाणी त्यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहोत आणि चर्चेतनं मार्ग निघत असतात. मी त्यांनाही सांगितलेलं आहे की कोणीच आडमुठी भूमिका घेऊ नये, आपल्याला सगळ्यांना शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे. आम्ही शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूनेच आहोत, त्यामुळे त्यातनं जो काही चांगल्यातला चांगला मार्ग काढता तो काढण्याचा प्रयत्न हा या बैठकीत आम्ही करू.